आज दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यात निवडणुकीतील अवैध कार्यक्रमावर प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी कायदेशीर व भयमुक्त मार्गाने निवडणूक पार पाडण्यासाठी विधानसभा मतदारसंघ निहायक विशेष पोलीस पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पुढील 72 तासामध्ये हॉटेल, लॉजेस, धाबेवाल्यांनी त्यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीची खात्री करूनच प्रवेश देण्यात यावा. तसेच मंगल कार्यालय, धर्मशाळा, फार्म हाऊस यांनी त्यांच्याकडे होणाऱ्या कार्यक्रमाची पूर्वसूचना संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात यावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी केले आहे. पोलीस पथकाने आजपर्यंत 1,61,68,520 रुपयाची कॅश जप्त, 13,80,640 रुपयाची दारू जप्त, 2,97,200 रुपयाचा गांजा जप्त व इतर कारवाईमध्ये 19,18,518 रुपये असा एकूण 1,97,64,878 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.
तास आणि आताचा काळ हा फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी जी 15 ऑक्टोबरपासून कारवाई केलेली आहे आणि आता जे वाढीव पथकं लावलेले आहेत, तसेच शेवटच्या 48 तासामध्ये आणि 72 तासामध्ये जी काही कारवाई समाजाकडून, व्यक्तींकडून आणि जे काही निर्बंध लागणार आहेत त्या अनुषंगाने सगळ्यांना जागृती व्हावी आणि सगळ्यांना माहिती असावी यासाठी आपण हे प्रेस बोलवलेली आहे, जेणेकरून समाज माध्यमातून सुद्धा जनतेपर्यंत या गोष्टी पोहोचाव्यात आणि त्यांना विनाकारण होणारा जो त्रास आहे काही व्यक्तींना तो टाळता यावा. आपण विशेषतः ऑब्झर्वर सरांच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या आणि झालेल्या घटनांच्या अनुषंगाने काही वाढीव पथकं आपण तयार केलेली आहेत. त्यामध्ये 15 पथके आपण तयार केलेली आहेत आणि त्यांना गावं वाटून दिलेली आहेत. त्या गावांच्या अनुषंगाने तिथे होणाऱ्या प्रचारसभा, वेगवेगळे कार्यक्रम, तिथे होणाऱ्या गॅदरिंग्स, तिथे होणाऱ्या मीटिंग्स, येणारे जाणारे लोक, वाहनं ही चेक करणं आणि त्या जवळपास इमिजिएटली लोकांना रिस्पॉन्ड करता येईल, जेणेकरून तिथे निर्भय वातावरण राहील आणि चांगलं वातावरण राहील, यासाठी आपण काही अतिरिक्त पथकं लोकांच्या विश्वास संपादनासाठी ठेवलेली आहे.
यामध्ये त्या पथकांची यादी आपण पत्रकार परिषदेत देत आहोत. त्याचबरोबर शेवटच्या 72 तासामध्ये एक 144ची ऑर्डर म्हणजे प्रतिबंधात्मक आदेश लागू होतात. त्यामध्ये जे विधानसभा क्षेत्रामध्ये मतदार नाहीत अशी कुठलीही व्यक्ती त्या ठिकाणी राजकीय हेतूने राहता कामा नाही असं स्पष्ट आदेश निर्गमित होतात. त्यावेळी लोकांनी आपले ट्रॅव्हल प्लॅन्स आणि आपल्या जे काही नियोजन आहे त्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना कुठली कायदेशीर अडचण येणार नाही. शेवटच्या 48 तासामध्ये किंबहुना आतापासूनच प्रत्येक हॉटेल, लॉज, मंगल कार्यालय होणारे सर्व कार्यक्रम हे कोणत्या उद्देशाने घेतले जात आहेत, तिथे कुठली राजकीय किंवा इतर प्रचार तर होत नाही ना त्या कार्यक्रमाच्या नावाखाली, या पद्धतीचं आम्ही पडताळणी करणार आहोत. आणि यासाठी ज्यांचे काही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत, विशेषतः शेवटच्या 48 तासामध्ये त्यांनी आरोना पोलीस स्टेशनला इंटिमेट करणं आवश्यक आहे की आम्ही असे असे कार्यक्रम घेत आहोत. त्याप्रमाणे मंगल कार्यालय असतील, कुठले धार्मिक कार्यक्रम असतील, कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम असतील, त्याला प्रतिबंध 15/10/2024च्या आदेशाने केलेला आहे. आणि ते जर कार्यक्रम घ्यायचे असतील तर त्याची विशेष परवानगी घेणं आवश्यक आहे. अशी परवानगी न घेता जर तुम्ही काही धार्मिक कार्यक्रम असो तो जरी घेतला सर्व व्यक्तींसाठी, खाजगी नाही परंतु सर्वांना ओपन असा धार्मिक जर तुम्ही कार्यक्रम घेणार असाल तर त्याचं इंटिमेशन आणि त्याची परवानगी घेणं आवश्यक आहे. आपण अशा पद्धतीच्या कार्यक्रमांवर कारवाई केलेली आहे. आत्तापर्यंत आपण 5 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या 5ही गुन्ह्यामध्ये MCC code of कंडक्टचा भंगाचा आणि एक कळमनुरीचा जो वाद झाला त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. यामध्ये शेवटच्या 48 तासामध्ये सर्व हॉटेल, लॉजेस आणि जे जिथे कुठे कमर्शियल लोक राहतात, म्हणजे पेमेंट घेऊन धर्मशाळा असो किंवा कुठे असो, त्यांनी ही खात्री करणे आवश्यक आहे की हे बाहेरचे लोक कुठून आलेले आहेत आणि त्यांनी स्थानिक पोलिसला इंटिमेट करणे आवश्यक आहे. जर ते मोठ्या ग्रुपने आलेले असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी जाऊन ते खात्री करतील की हे कोणत्या उद्देशाने आलेले आहे, काय कामासाठी आलेले आहे आणि मग त्याच्यावर पडताळणी अंती जर आवश्यकता असेल तर कायदेशीर कारवाई करतील. शस्त्र बाळगण्यास 100% बंदी आहे. जे शस्त्र आपण एक्झाम्प्ट केलेले आहे, आपल्या 259 शस्त्रांपैकी आपण फक्त 12 शस्त्र एक्झाम्प्ट केलेले आहेत, जे की बँकांची सुरक्षा, जे की ज्वेलरी शॉपची सुरक्षा यासाठी ठेवलेली आहे.